राजकीय द्वेषातून घराच्या आवारात जिवंत विद्युत प्रवाह सोडून कुटुंब संपविण्याचा कट रचण्यात आला. यात एका सदतीस वर्षीय महिलेचा विजेच्या झटक्याने जागीच मृत्यू झाला, तर तिचा पती यामध्ये जखमी झालाय. ही घटना यवतमाळच्या घाटंजी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या अंजी नाईक येथे घडली. सविता पवार असे करंट लागून मृत झालेल्या महिलेचे नाव आहे, तर महेश पवार असे जखमी झालेल्या पतीचे नाव आहे. अंजी नाईक येथे सर्व कुटुंब झोपी गेले असता मध्यरात्री दरम्यान महेश पवार यांच्या घराच्या दरवाजाला आणि घरा परिसरात अज्ञात व्यक्तीने पन्नास ते साठ फूट तार जागोजागी अंथरून त्या तारेमध्ये विद्युत प्रवाह सोडला होता. दरम्यान मनीष पवार यांच्या पत्नी झोपेतून उठून बाहेर आल्या तेव्हा तिला त्या तारेचा शॉक लागला. दरम्यान ती खाली कोसळून जखमी झाली. सविताला लागलेल्या विद्युत झटक्याने विद्युत प्रवाह असलेले सर्व तार तुटले. हा आवाज ऐकून कुटुंबातील सर्वजण जागे झाले. त्यावेळी हा सर्व प्रकार उघडकीस आला. त्यातूनच सविताचा मृत्यू झालाय. दरम्यान या प्रकरणी सहा संशयित जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून दोघांना घाटंजी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गावात तणाव निर्माण होऊ नये म्हणून दंगल नियंत्रण पथक आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता.
आमची आमचे हे जे कृत्य घडलेलं आहे साहेब, विरोधकांनी अं, ग्रामपंचायतच्या इलेक्शनपासून सत्ता आमच्याकडे असल्यामुळे विरोधकांनी हे कट रचून आम्हाला संपवण्याचं कट केलं होतं त्यांनी सगळ्याला. अजूनपर्यंत अजूनपर्यंत म्हणजे कमीत कमी तीस ते पस्तीस वर्षापर्यंत सत्ता आमच्याकडे आहे ग्रामपंचायतची. त्याच्यामुळे हे लोक चिडून अं, आम्हाला संपवण्याचं कट रचलं होतं. हे लोक होते साहेब इंदल मोतीराम राठोड, सुदाम चव्हाण, विनोद चव्हाण, अं, गणेश राठोड, अं, राजू कवडू जाधव आणि एक नि- अं, निवृत्तीचं काय माझ्या चेती चव्हाण असे लोक होते. हे रात्री पाणी येत होतं, पाण्यामुळे आम्ही झोपून होतो. झोपेमध्ये यांनी हे कृत्य करून निघून गेले. निघून गेल्यानंतर पावणे तीनच्या सुमारास माझी भावसून बाहेर लघवीसाठी निघाली, संडासला बाथरूमला जाण्यासाठी निघाली, तर एकदम करंट लागल्यामुळे ती खाली पडली. पडल्याबरोबर जो त्याचा मिस्टर होता, म्हणजे त्याचा नवरा जो होता, तोही त्याच्यावर पडल्यामुळे तो दोन तीन कोरंडला खाऊन तोही खाली पडला. लोखंडी वायर आणलं कमीत कमी शंभर सव्वाशे फूट. सुरुवात केली त्या तिकून, म्हणजे मग आवारातून सुरुवात केली आणि बंद इथं जे रोड आहे, हे भिंत आहे, या भिंतीला बोर्ड होतं, या बोर्डमध्ये त्यांनी पिन टाकून सुरुवात करून दिली.
तुमचं काय नाव?
माझं नाव दत्ता पवार.
दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन तीस वाजता सुमारास फिर्यादी मनीष देवराव पवार व त्यांची पत्नी सौ सविता मनीष पवार ह्या बाथरूम घराच्या बाहेर असल्याने बाथरूमकरिता उठले असता त्यांची पत्नी आणि त्यांना करंट लागला आणि त्या करंटमध्ये ते त्यांची पत्नी दगावली आणि त्यांना ते जखमी झाले. त्यानंतर त्या पत्नीला तात्काळ उपचाराकरिता करंट लागल्यानंतर त्यांनी आर्णी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आणि त्यांचे पोस्टमॉर्टम कामी प्रेत जे आहे ते यवतमाळला नेण्यात आले आणि त्या ठिकाणी त्यांच्या प्रेतावर पोस्टमॉर्टम करण्यात आले. काल त्यांच्या प्रेतावर अंतिम संस्कार झालेले आहेत. या प्रकरणात त्यांनी जी पोलीस स्टेशनला तक्रार दिली त्या तक्रारीत त्यांनी इंदल राठोड, सुदाम चव्हाण, गणेश राठोड, विनोद चव्हाण आणि राजू जाधव या गावातील सहा लोकांनी राजकीय आकसापोटी त्यांच्या घराच्या दरवाजाला करंट लावला आणि त्यामुळे त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला असे आरोप तक्रारीत केलेले आहेत. त्या तक्रारीवरून कलम एकशे तीन तीन पाच भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यात आतापर्यंत दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.